हे बघा, ही आजकालची पोरं कशी मान खाली घालून बसली आहेत. आपल्या काळात आपल्याला मान खाली घालणं म्हणजे अपमान वाटायचा आणि ही पोरं अगदी अभिमानाने आनंदात मान खाली घालून बसली आहेत. हे कसं काय?
अहो मान खाली नाही, ते त्यांच्या दूरध्वनी यंत्रावरती खेळ खेळत आहेत.
छे, हे कसले खेळ? खरे खेळ म्हणजे आपले मैदानी खेळच.
अहो पण आजकाल मैदानं राहिलीत कुठे? सगळे टर्फवर जाऊन चेंडू फळी खेळतात.
आता हे टर्फ म्हणजे काय?
टर्फ म्हणजे खेळण्यासाठी बनवलेला पिंजरा.
आपल्या काळात आपण चौकार षटकारांचा पाऊस पाडायचो,
गटारातील चेंडू शोधून भिंतीवर रांगोळी काढायचो.
भवरा दोरीवर नाचवायचो.
पण आजकालची मुलं भोवरा बनून मुलींच्या इशाऱ्यावर नाचतात.
लपाछपीचा खेळ मात्र आजच्या काळात अशा ठिकाणी जाऊन लपलाय की त्याला शोधताच येत नाही.
तुम्हाला आठवतंय, माझ्या आत्याचा मोठा मुलगा बाजूवाला गंगूला घेऊन कदमांच्या आडगळीच्या खोलीत लपला होता. पण 4 महिन्यानंतर त्यांचं लग्न कसं लागलं तेच कळलं नाही.
अहो
अच्छा. आणि मधला कावळा खेळताना तर किती मजा यायची.
नाही, ह्याच्याशी मी सहमत नाही, कारण एकदा मधला कावळा खेळताना माझ्या कावळ्याचा पोपट झाला होता.
<laughs> आणि आजकालचे खेळ तर निराळेच. काय तर बामकानी चेंडूवर फटके मारतात.
अश्लीलतेला तर काही मर्यादाच नाही राहिली.
अहो अश्लील नाही, त्याला पूल म्हणतात, पूल.
Okay cool. मामाचं पत्र तर हरवलंच.
पत्र? अहो आजकालची मुलं मामाचा मेसेज सुद्धा सीनवर सोडतात.
म्हणजे खऱ्या अर्थाने मामालाच मामा बनवतात.
गेले ते दिवस. आपल्या काळी आपण गुडघे फुटेपर्यंत खेळायचो, एकही अश्रू न गाळता.
आणि आजकालच्या मुलांना जरा जरी खरचटलं तर त्यांचे मॉम डॅड अश्रू गाळतात.
जाऊ द्या, आपण आपला खेळ खेळूया.
तो कुठला?
90-90.
आणि बाद होऊयात.
बाद तुम्ही होता, मी तर नाबादच राहतो.